शूर पुरुषांनी सगळं बलिदान दिलं महाराज, बलिदान दिलं आपल्या भारताला स्वतंत्र करण्याकरिता बरं का. सुकदेव, भगतसिंग, राजगुरू या सगळ्यांनी फासावर चढले महाराज आपल्या देशासाठी महाराज. अरे माझा एकुलता एक मुलगा आहे आणि शूरवीर जन्माला आला आणि या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जर फासावर लटकत असेल तर मी माझ्या डोळ्याने पाहत असेल तर माझ्या एवढं भाग्य कोणतं असेल? भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, वीर सावरकर या लोकांनी स्वतःचं बलिदान दिलं देशासाठी. आणि आता मात्र देशाचं स्वातंत्र्य झाल्यानंतर आयत्या पिठावर रेगोट्या ओढायला लागलेत काही लोक, काही लोक. आणि बलिदान देणाऱ्या लोकांचं ठेवलं काय तुम्ही? काय ठेवलंय आज? भगतसिंगाचं तुम्ही आज देशाच्या पातळीवरती काय तुम्ही त्याचा उत्सव साजरा करता? त्या शूरवीराची कशा दृष्टिकोनातून तुम्ही आठवण करता त्या शूरवीरांची? भगतसिंगाचं कुठं तर आहे उल्लेख? कोणा शिक्क्यावर आहे, कोणा नोटावर आहे, कोणा कशावर आहे का? अरे ज्या लोकांनी सगळी माती, सगळं प्राण बलिदान दिलं, त्या लोकांचं मात्र काही देशासाठी, देशाला इतिहासामध्ये त्यांचं नामोनिशाणच मिटून टाकलं लोकांनी. या का आयत्या पिठावर रेगोट्या ओढले या लोकांनी. आपलं नाव आम्ही केलं, सगळं आम्ही केलं. अरे बाकीच्यांचं इतिहासात घ्या ना तुम्ही, काय घेत नाही बाबांनो.